हाय, हॅलो, नमस्कार. हे ओरडण्याचं कारण म्हणजे आता खऱ्या अर्थाने लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि कपड्यांची तयारी सुरू झालेली आहे. आता तुम्ही पाहाल तर आम्ही कपडे खरेदीला निघालो, ते पण रणरणत्या रणरणत्या उन्हात.
रणरणत्या उन्हात.
किती 40 टेम्परेचर आहे, 40 टेम्परेचर आहे. ते दाखवू नको, ते दिसत नाहीये कारण आपण मॅप लावलेला आहे.
हो.
तर साधना काकतकरच्या साड्या घेण्यासाठी, तिच्या लग्नाच्या साड्या घेण्यासाठी,
एक तिच्या लग्नाच्या.
हा म्हणजे लग्नासाठी, तिच्या लग्नासाठी तिला साड्या घेण्यासाठी, Nice cover up घेण्यासाठी निघालोय आम्ही.
Nice cover up.
कुठे?
साड्यांच्या दुकानात.
साड्यांच्या दुकानात, कल्याणला silkline
line
साड्यांच्या दुकानात, कल्याणला silkline.
मध्ये.
त्यामुळे आता बघूया कुठल्या साड्या आम्ही पसंत करतोय. त्या दाखवणार नाही, त्या तुम्हाला डायरेक्ट तिकडे दिसतील. पण तिकडे गमती जमती काय होतील ते स्वतःला पण दाखव ग मध्ये मध्ये, लोकांना तुलाही बघायचं असतं.
हो ना,
तर त्यामुळे
मला नाही कळत हे असं कसं करायचं हे.
हे असंच करायचं. माझी आई ही कमाल ऑपरेट करते, तू पाहिलं असशील तर.
ते असंच दाखवते. आई मस्त ऑपरेट करते. हो.
तर बघ, शिक. तर आम्ही आता पोहोचतोय, पण प्रॉब्लेम असा झाला की गाडी बंद पडते मगापासून, असं काहीतरी एक प्रॉब्लेम होतोय. तो आता सॉर्ट करणार, कारण आमचे कल्याणचे स्वप्नील भाऊ सर पटकन सॉल्व्ह करून देतील मला.
ते या गाडीचं कल्याण करणार आहे.
या गाडीचं कल्याण करणार. वा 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 वा. सो ते करून लगेच आम्ही जाऊ आमच्या गावा, आमचा निरोप घ्यावा.
आम्ही जातो आमच्या गावा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गाडी सुद्धा टकाटक झालेली आहे.
आणि मैत्रिणींनो.
आणि स्वतः पण दाखव ना, घे ना अशी इकडे घे, 0.5 घे हवं तर. तर काय विषय होता, छान वाटतंय, मस्त वाटतंय, असं जबाबदारीचं काम वाटतंय की आता खऱ्या अर्थाने सुरू झाली. मी लेट तयारी सुरू केली, यांची तयारी सगळी झालेली आहे. त्याबद्दल एक ब्लॉग येणारच आहे की कशी तयारी केली, तिला कसं वाटलं, याबद्दल एक मी ब्लॉग तयार करणार आहे. पण आता खऱ्या अर्थाने आमची तयारी सुरू झालेली आहे एक संसारी मार्ग पत्करण्याची.
<laughs> बर.
तर आता मजा येणार आहे. म्हणजे खरं तर एका साईडला मुक्ताईसारखं प्रमोशन आणि एका साईडला लग्नासारखी गोष्ट, म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा छानच संस्कृती निगडीत होणार आहे.
पवित्र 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 पवित्र. हम्म हम्म खूप भारी वाटतं ना,
सो भारी वाटतंय. तुला कसं वाटतंय माझ्याबरोबर साड्या घेताना, म्हणजे घेशील तेव्हा हे नंतर विचार ना, सगळं आत्ताच बोलले तर लोकांना काहीतरी बघायला नको.
मजा. काय नाही, मी चॉईस त्याच्यावर ढकलून मी इथेही मोकळी झालेले. मी टेन्शनच घेणार नाही डोक्यावर काय. तू चॉईस कर.
डन, चाल.
हो.
वा, पहिलं काय घेऊ मी? पहिलं काय घेऊ? चहा घेऊ. खरंय खरंय, आयुष्यात सगळ्यात महत्वाचं लग्न बिग्न काही नसतं. आयुष्यात फक्त महत्वाचं असतं तो चहा आणि माझे चाहते आणि माझे चाहते आणि चहा, असे आयुष्यात फक्त एवढंच महत्वाचं असतं. बाकी साड्या काय बघायच्या असतात, नेसायच्या असतात आणि आणि काय नाही.
आणि बद्दल बाय बाय बाय.
या ताई.
एक तासात शॉपिंग संपेल ना आपली? एक तास फार झालं ना.
थांब, आधी सांग ना मला. झोप काय जांभळ्याचं नाही.
म्हणजे तू सुरुवातीलाच दमलीस का? आता खरं तर आम्ही हा व्लॉग नंतर शूट करतोय, पण आमचं सगळं बघून झाल्यानंतरची ही ऍक्टिंग आहे असं सांगायचं का?
हो नाही नाही नाही, असं का सांगायचंय तुला?
नाही ना.
एक तासात होणार आहे एकदम, एक तासात डन.
जिज्ञासा, एक तासात?
हाय. मी म्हटलेले 4-5 तास लागतील म्हणून.
ठीक आहे, चल.
अक्षय खूप आवडीने चूज करणार आहे माझ्यासाठी कपडे.
हो, खूप जास्त आवडीने चूज करणार आहे. आवडीला बोलवलंय चूज करायला.
आवड.
अच्छा, वा, दोन पोपट,
मी रेंज पण सांगणार आहे.
Love birds Paithani.
पोपट मोर. मी बोरिवली नॅशनल पार्क जवळ राहतो म्हणून ही साडी दाखवली का? अरे काय हे हे परत पाहिजे, हे मला ह्याच्यात पाहिजे, हे ते कट कर. क्या बात आहे, कसली भारी साडी दाखवली तुम्ही. म्हणजे बघा ना, दोन कोणे हे पोपट, हे मोर, है ना? काय हे पोपट आहेत काय? तुम्ही काय बोलात?
पोपट आहे.
Love birds.
Love birds.
Love birds आहेत.
हे सगळं खोटं आहे. यांनी हे पोपट हे मोर का दाखवलेत? कारण मी नॅशनल पार्क जवळ राहतो म्हणून.
रिपीट नाही हसायला.
रिपीट नाही हसलेत. हा अतिशय सुंदर जोक झाला होता, तेव्हा सगळे हसले होते, सगळे हसले होते सगळे.
नाही असायला ज्याच्यावर नाही हात खूप मोठा नाही असला.
म्हटलं ब्लॉगसाठी कंटेंट घेऊया. तर नॅशनल पार्कची ही साडी छान आहे.
आणि आता पुढची.
आता पुढची साडी, कुठला पार्क आहे हा? अरे सगळे पोपट. बहुतेक लग्न झाल्यानंतर जी अवस्था नवऱ्यांची होते किंवा तुमचं लग्न करूया असं ठरवून केला जाणारा हा पोपट.
आता
वा,
प्युअर बनारसी.
हे पूर्ण जाल कन्सेप्ट मध्ये भरलेलं आहे एकदम.
लाल कॉन्सेप्ट.
ही टिपिकल आहे ना,
हा, टिपिकल स्टाईल, ट्रेडिशनल आहे,
ट्रेडिशनल.
एकदम सॉफ्ट.
डिझाईन्स पण छान.
अरे पोपट आणि मोर.
पूर्ण रेशम, रेशम मीना कन्सेप्ट मध्ये.
हे काय?
रेशम, हा बघा, रेशमचं काम केलेलं आहे, रेशम मीनाचं काम.
रेशम मीनाचं काम.
चंदेरी.
प्युअर सिल्क वरती आहे.
तुला आवडली ना?
हे पण पाठव फोटो मला.
पाठवतो.
हा माणूस नेहमी सारखा कधीही काही आपलं चालू असताना मध्येच फोन उचलतो आणि चालू करतो. मग समोरचा माणूस प्रिपेअर्ड नसतो त्यासाठी.
आणि तीच तर गंमत आहे, सगळ्या गोष्टी प्रिपेअर कशा करायच्या.
मला नाही करायचं तेवढ्या गमती. चहा आलेला आहे.
जिज्ञासा, तू आमचं स्टाईल डिझाईन करायला कुठून आलीस ग? नेपाळ ना? अच्छा, नेरळ. अच्छा, माझ्या चुकून ते नेपाळ नेरळ असं मिक्स होतं, कारण एवढ्या लांबून ती बिचारी येते. तू तुझ्या घरी कधी बोलवणार आहेस आम्हाला? म्हणजे लोक आमची केळवणं करतात, तू काय करते?
सर, तुम्ही येऊ शकता घरी, कधीही येऊ शकता.
आता शकणं कसं शकते ना, बोलवलं तर माणूस येतो, शकणं कसं काय येऊ शकता म्हणजे?
माथेरानला या, आपण केळवण माथेरानला करूया, जे माझ्या घरापासून खूप जवळ आहे.
हो का? मग तर यायलाच पाहिजे भाई. तुझं काय म्हणणं आहे?
नाही, तुम्ही वाटच बघते. हा कुठे नेतच नाहीये.
हा,
हा कुठे नेतच नाहीये, मी तर वाटच बघते.
अगं एवढ्या लांब कल्याणला कशाला आलोय?
कल्याण करायला स्वतःच.
कल्याण करायला. दादा साड्या लवकर दाखवा, माझ्या आईने सांगितले 7च्यात घरी यायला. साधारणतः 1 तास म्हणून आम्ही आलो होतो 3:30ला, 4 तास झालेले आहेत.
4 तास झाले.
सो मला आता कळलंय की लग्नानंतर लोक असं का म्हणतात की वेळ लागतो. सो आमच्या आता 4 तासात 3 साड्या घेऊन झालेल्या आहेत आणि आम्ही आता निघतोय. हा काय लेंगा आहे का? ये हम लेंगा, <laughs> ये लेंगा हम लेंगा,
हम लेंगा या नहीं लेंगा वो हमको
पी.
क्या ये तुम लेंगा क्या?
लेंगा या नहीं लेंगा मालूम मालूम नहीं.
वो डायमंड है ना, तो वो चमक रहा है.
हा, येस.
ये प्रिटी लग रहा है जो भी देखे.
आलाच नाही अजून. सगळ्यांनी 18 एप्रिलला सिनेमा पण बघा, मुक्ताई नावाचा सिनेमा येतोय, त्यात निवृत्तीनाथांचा रोल केलाय.
पण डेट आली. अच्छा, तो सिनेमा मला वाटलं.
मस्त. Thank you, thank you, thank you.
तर मित्रांनो, मी साड्यांची खरेदी केली असं मला वाटलं, पण मला खऱ्या अर्थाने आज कळलं की ही खरं तर संयमाची खरेदी होती. म्हणजे आत्तापासून मला आयुष्यात संयम ठेवावा लागणार आहे. आणि खूप जास्त संयम ठेवणार आहे मी आयुष्यात, मी प्रयत्न करणार आहे. आता मला कळतंय की ते रील्स आणि पॉडकास्ट ऐकतो की लग्नानंतर गोष्टी बदलतात, तर मला असं वाटतं की लग्नाआधीच गोष्टी बदलायला लागल्यात. एवढा वेळ लागलाय शॉपिंगला, पण मी जास्त बोलत नाही कारण माझं शॉपिंग बाकी आहे आणि माझ्या शॉपिंगला आता किती वेळ लागणार आहे हे फार बघण्यासारखं असेल. म्हणजे जर मी जास्त बोललो आणि रमा हा ऑफकोर्स ब्लॉग बघत असते, तर तेव्हा ते असं व्हायला नको की देखा था कितना टाइम लगा था, आप देखो आपके लिए भी इतना टाइम लग रहा है, म्हणून असं काही व्हायला नको. म्हणून म्हटलं की इथेच थांबूया, संयमाची परीक्षा मी पास झालेलो आहे असं म्हणत मी हा ब्लॉग इथे संपवतो. आणि माझा म्हणजे माझ्या खरेदीचा नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला लवकरच चॅनलवर बघायला मिळेल. तोपर्यंत प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी की तुमचा हा जो काही सपोर्ट मिळतोय आम्हा दोघांना त्यासाठी धन्यवाद. कारण I love you. आम्ही फक्त आणि फक्त तुमचेच आहोत.